हो, अहो इथं आपलं विचाराचं परिवर्तन करायचंय. विचारा वाचून न पवे समाधान. अरे पण ती विचारात बदल करण्यासाठी कोणीतरी पाहिजे का नको? जातीवंत कोणीतरी जातीवंत पाहिजे का नको? पण तुम्हाला
ऐसी यांचा पदर धरा जेणे देव येईल घरा, ऐसे पदराचे धरणी संत साधू ऋषी मुनी.
हे ऐशियांचा पदर धरा जेणे देव येईल घरा, ऐसे पदरा
ऐसे पदराचे धरणी
आ ऐसे पदरा.
संत साधू ऋषी मुनी.
हो जीवनामध्ये जर सद्गुरू मिळाला नाही आणि भगवत प्राप्ती मनुष्य जन्मामध्ये येऊन जर केलं नाही, अरे बाबा बाबा, ते यम काय तुमची आरती करतील का? ते यम आरती करतील? यम काय करतात? यम काय करतात? रामा
मारिती झोडी यमाचे किंकर, हानिती मारिती यमाचे किंकर.
मारीती जोडीती यमाचे किंकर, मारीती जोडीती यमाचे किंकर.
मारिती, जोडीती,
तोडीती
तोडीती
तोडीती म्हणजे काय हो? तोडीती म्हणजे काय? लाकूड तोडतात भाऊ. हा, ते यम काय करतं माहिती आहे? जाऊ द्या, ते ते नाही कळणार तुम्हाला, ते यमाचं जाऊ द्या, पण तुम्हाला प्रत्येक सांगतो. आम्ही राहुरीला होतो आणि आमचे गुरुबंधू होते यादव हवालदार. ते म्हणे, आप्पा तुम्हाला रिमांड पाहायचा का? रिमांड रिमांड म्हटलं ऐकून तर आहे बा. ते म्हणे चला. नेलं मला त्यांनी, नेलं एक खिडकीतून दाखवलं त्यांनी. टेबलावर घोंगडा झोपवलेला होता आणि गिरणीचा पट्टा असतो ना, गिरणीचा पट्टा, आणि त्याला लाकडाची मूठ अशी, आणि तिथं लिहिलं असतं त्याला मेरी आवाज सुनो. आणि जेव्हा सटासट मारतात हा घोंगडा करून, ते पाहिलं तुम्हाला. पण यम काय करतं माहिती आहे का? मारिती, जोडीती आणि तोडीती म्हणजे परत तोडतात आणि परत जोडतात आणि परत जोडतात.
तोडीती
टाला विटाला.
विठाला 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 विठाला.
हो, अहो तुम्ही आपण नुसतं ऐकतोय पण त्याच्यावर आपण विचारच करत नाही. पुढे काय करणार आहे तो यम, काय करणार आहे? अरे ज्या कामासाठी पाठवलं ते काम अगोदर व्हायला पाहिजे. बायका पोरं मुलं जाऊ द्या काट्यात. हा, अरे ज्याला बायका पोरं मुलं नाही त्यांचं काय काय झालं? त्यांचं काय झालं? ज्यांना आहे त्यांचं काय जीवे लागले का? काय जीवे लागले? अरे डोक्याला जी आता ज्यांचं लग्न झालं त्यांना लई पुळका आहे, पोरगा व्हायला पाहिजे, मुलं व्हायला पाहिजे. ज्यांचे आहेत त्यांना विचारा.
यांचं काय काही खरं नाही. विचारा तुम्ही, पोरांपासून सुखच नाही. आणि जर असे ते भाग्यवान विठाला विठाला विठाला. हो, जीवनामध्ये जर असे सद्गुरू तुमच्या आपल्या जीवनामध्ये जर मिळाले असतील ते फार भाग्य. म्हणून अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात,
बहु अवघड आहे संत भेटी, हो बहु अवघड आहे संत भेटी,
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
बहु अवघड आहे संत भेटी, हो बहु अवघड आहे संत भेटी.
बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी.
करुणा केली, परी जगाजेठी करुणा केली, परी जगाजेठी करुणा केली,
परी जगाजेठी करुणा केली, परी जगाजेठी करुणा केली,
परी जगाजेठी करुणा केली, परी जगाजेठी करुणा केली. ऐसे वर्म दावी नारायण,
ऐसे वर्म दावी नारायण,
ऐसे वर्म दावी नारायण,
बहु अवघड आहे
संत भेटी,
परी
जगजेठी करुणा केली.
ईश्वराची कृपा झाल्याशिवाय संताची भेट होत नाही. आता ईश्वराची कृपा कशी प्राप्त करायची आणि मग त्या संताची गाठ कशी व्हायची? एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हा आपल्याला तुम्ही आपण एवढे भाग्यवान आहोत, एवढे भाग्यवान, फक्त एक गोष्ट आहे, ते नामस्मरणाची रीत जी आहे, ती क्रिया जी आहे, ती साधूकडनं समजून घ्यायला पाहिजे. पण साधूबद्दलच जर समजा संताबद्दलच जर समजा दुराग्रह झाला, हा सांगा तुम्ही आता, तुम्हाला तुमच्या इथं शनी शिंगणापूर आहे ना, शनी शिंगणापूर. बरं, तुम्हाला एक पौराणिक गोष्ट माहिती आहे का? एक राजा गेला आणि गेल्यानंतर ती राणीचा हार, हार गळ्यातला हार, गळ्यातला हार, गोष्ट लक्षात ठेवा, गळ्यातला हार पक्षाने खाल्ला. ही गोष्ट खरी का खोटी? आणि त्या राजाला काय केलं त्यांनी? हातपाय तोडून. हा सांगा तुम्ही आता. आता त्याने प्रत्यक्ष पाहिलं का नाही ते खाताना? बरं ते खरं होतं का खोटं होतं? हा, अहो तोच तो मोठा गोळ आहे, तोच तो मोठा गोळ आहे. आणि म्हणून तर आपण एकमेकाकडे जर समजा यांच्याबद्दल माझा दुराग्रह झाला तो कल्पंती कल्पंती जाणार नाही, दुराग्रह झालेला तर. हा, मग याशिवाय जोपर्यंत जागे होत नाही, जागे होत नाही, स्वप्नातून जागे झाल्यानंतर स्वप्न खरं वाटतं का खोटं?
खोटं.
मग आता सांगा तुम्ही, आता हे स्वप्न आहे का काय आहे? तुकाराम महाराजाला अनुग्रह स्वप्नात मिळाला होता का जागेपणी मिळाला होता तुम्हाला? अरे हे पण स्वप्नच आहे ना. या स्वप्नामध्ये तुकाराम महाराजाला अनुग्रह मिळाला होता. हो, आणि असे संत त्यांच्या जीवनामध्ये लाभले होते. आणि त्या संतांनी काय केलं माहिती तुम्हाला? वास्तविक पाहता बारकाईने विचार केला तर इथं बुद्धीचे वैभव अन्य नाही, एका केशवराजे.
अन्य नाही तुझे सकळ सिद्धी.
मग आता ते बुद्धीच्या वैभवाने ते संत काय करत असतात? तो परमात्मा सर्व ठिकाणी कसा भरलेला आहे. सर्वा घटी राम तियाचे एक सूर्यप्रकाश.
सूर्यप्रकाश तस.
आणि असं ज्ञान प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर साधू संतांचं एक वेळ भजन करा.
विठोबा रखुमाई.
रखुमाई
जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. जय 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 रखुमाई.
चला विठ्ठल भाऊ हार घाला, चला चार पाच जण. धाकटे माऊली चला.
जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. I Vithoba Rakhumai. Jai Vithoba Rakhumai. Vithoba Rakhumai. I Vithoba Rakhumai. I Vithoba Rakhumai. Vithoba Rakhumai. I Vithoba Rakhumai. I Vithoba Rakhumai. I Vithoba Rakhumai.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
चांगलं चांगलं.
स्वर द्या.
हो गायकवाड ताई, स्वर द्या.
स्वर स्वर.
वाडा ना.
तुका म्हणे मग नये वृत्ती वरी, तुका म्हणे मग नये वृत्ती वरी.
तुका म्हणे मग नये वृत्ती वरी, तुका म्हणे मग नये वृत्ती वरी.
सुखाचे शेजारी पहुडे, सुखाचे शेजारी पहुडे ऐसे वर्म माझ दावी नारायणा, ऐसे वर्म माझ दावी नारायणा.
सुखाचे शेजारी पहुड, सुखाचे शेजारी
पहुडे ऐसे वर्म
माझा दावी नारायणा, ऐसे वर्मा माझा दावी नारायणा.
अंतरीच्या खुणा प्रगटोनी, अंतरीच्या अंतरीच्या खुणा प्रगटोनी, अंतरीच्या खुणा अंतरीच्या खुणा प्रगटोनी.
अंतरीच्या खुणा.
अंतरीच्या खुणा प्रगटोनी.
अंतरीच्या गुणा प्रगटो. अंतरी.
अंतरीच्या खुणा खुणा प्रगटोनी प्रगटोनी I I I
तुका म्हणे मन नये वृत्तीवरी, सुखाचे शेजारी पोहडे.
पोहडे
मन जे बहिर्मुख झालेलं आहे, महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये असे थोर महात्मे भेटले आणि त्यांनी मला माझं जे मन होतं, जे वृत्तीवर होतं, ते निवृत्त केलं. तुका म्हणे मन नये वृत्तीवरी, सुखाच्या शेजारी पोहड.
वृत्तीवरी सुखाचे शेजारी पोहडे.
असो आज या ठिकाणी हा जो व्यास पौर्णिमेचा कार्यक्रम होता आणि त्या निमित्ताने फार लांबून लांबून माजलगाव, जालना या भागातून जे आपले नामधारक आले त्यांचे आभार मानतो. आपल्या परिसरातून आले, काही नगरहून आले, काही पुण्याहून आले, असे लांबून लांबून आलेली सर्व मंडळी, सर्व साधक बंधूंचे मी आभार मानतो. आणि त्यातल्या त्यात विशेष आपले जे हे जे माळी महाराज आहेत ना, वस्तुतः आपल्या कार्यक्रमाला हरिपाठ आणि हे कीर्तन महाराज कंटाळून जातो, परंतु जातीचे असले ते कंटाळत
हम्म. यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
हा.
आणि मी शेवटी आभार का मानतो? काही म्हणतात महाराज तुम्ही आप्पा तुम्ही हे गायन अमुक टमुक यांच्या नंतर आभार मानतो. त्याला म्हटलं माझ्याकडे अशी पद्धत आहे, काम झाल्यावर मग पेमेंट असतो, काम झाल्यावर आभार. काम म्हणजे याचा अर्थ असा, काही लोक स्तुतीप्रिय अगोदर झाडावर चढवतात त्यांचं काम भागण्यासाठी. आता तुम्ही आपल्या घरच्या असल्यामुळे तुम्हाला वर चढवायची गरज नाही, खाली पाडायची गरज नाही. तरी पण आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे माळी महाराजांचा, हे सलग आपल्या कार्यक्रमामध्ये वाचतात आणि बाहेरचे आणल्यानंतर ते हरिपाठाचं समजून घेतात, यांचा रंग काय आहे की तिथंच मग गाळ पडतात. असो, या ठिकाणी सर्वांनी साथ दिली, लांबून लांबून आले. पण एक विनंती करतो, आत्मपरीक्षण करा. आत्मपरीक्षण दुरुस्ती व्हावी अशी वाटत असेल, अहो साधी गोष्ट आहे, तुम्हाला तीन गोष्टीचा अनुभव आहे. जागृतीचा अनुभव आहे का नाही? जागृती म्हणजे आता तुम्ही आपण तो परमात्मा ऑनलाईन असतो बरं का. जो कोणी मी जो पाठवतो ना, मला बरेच म्हणतात हा डोळ्यात हे डोळे फुटले ना तुमचे, ते तुम्ही ते पाठवता म्हणून फुटले म्हणे, तुम्ही काय म्हणा बुवा. पण एक गोष्ट आहे, त्याची चटक ज्याला लागलेली आहे ते पाहिल्याशिवाय ते राहत नाही. आणि, आणि त्यांना जातीचे म्हणतात, ते पाहतात. ज्यांना ती चटक लागली नाही ते कसे जातीचे. मी माझ्या मोठेपणासाठी पाठवत नाही. त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे, प्रत्यक्ष आपल्या गाठीभेटी होऊ शकत नाही, पण या मोबाईलच्या निमित्ताने सुद्धा ते तुम्हाला तो परमात्मा तुमच्यामध्ये जो बसलेला परमात्मा आहे तो ऑनलाईन असतो. ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन म्हणजे काय? चालू आहे बुवा, चालू रेंज चालू आहे बुवा त्याची, म्हणजे तो हजर आहे बुवा तिथं. ऑनलाईन म्हणजे तो हजर आहे, हजर. तुम्ही काय करा, तुम्ही हजर येतो ऑनलाईन. तर तसं या ठिकाणी एक विचार करा, जागृतीमध्ये तुम्हाला कळतं का नाही? आता तुम्ही जागृती आहे, स्वप्न कळतं का नाही तुम्हाला? पण ते स्वप्न सुखाचं असेल किंवा दुःखाचं असेल, ते सुखदुःखाचा अनुभव पाहणारा घेतो का तुम्ही घेता? तेच माहिती नाही पाहणारा कोणाने ते स्वप्नामध्ये ते जे काही संकट येतात तुम्हाला कुठतात चांगले, जे काही तुम्हाला सुखाचे दुःखाचे जे अनुभव येतात तो अनुभव घेणारा आणि पाहणारा एक आहे का दोन आहेत? बोला बोला. हाच तो घोटाळा. एक नाही ना बाई, एक नाही ना. आणि जर एक राहिला असता आणि स्वप्नामध्ये मेला आणि जागे झाल्यावर सांगायला आला असता का एक राहिला असता तर?
असे स्वप्न पडतात का नाही तुम्हाला? स्वप्नातला डबोलं सापडलं आणि तुम्ही ते स्वप्नामध्ये उचललं आणि ते तुम्ही खिशात घातलं, हा खिशात घातलं, पण पुढे ॲक्सिडेंट झाला आणि मेले आणि जागे झाल्यावर म्हणतात मला लई बेकार स्वप्न पडलं होतं आणि मी मेलो होतो. आणि मग सांगायला कोण आला? एक होता का दोन होता? बरं, आता तुम्ही इथं सुद्धा जे बसलेले एक आहेत का दोन आहेत? आता मी इथं सुद्धा जे बोलतोय, बोलणारा बोलणारा आणि बोलून घेणारा एक आहे का दोन आहे? काय या सर्व आंधीमध्ये खेळ चालू आहे. आंधळ दळतं, कुत्रं पीठ खातं, दरवाजे उघडेच आहेत. एक विचार करा, जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या तिघ जे जो अनुभवणार आहे तो वेगळा आहे, तो वेगळा आहे सगळ्यापासून, तो सर्वांपासून वेगळा आहे आणि त्याला सद्गुरूकडनं ओळखायचंय. हो, आणि त्याची गाठ पडली रे पडली, मग त्याच्यासारखा भाग्यवान आणि त्याच्यासारखा बाबा बाबा बाबा. आणि मग त्यांनी म्हणावं, मग आज फिटले माझे बहुत जन्माचे साकडे.
फिटले माझे कोडे बहुत जन्माचे साकडे, पुन्हा तरी पुढे.
त्यांनी म्हणावं, त्यांनी म्हणावं, त्यांनी म्हणावं. इथं कोणी म्हणतं धन्य मी धर्मालो, कोणी म्हणायचं धन्य जन्माला आलो. असो, या ठिकाणी एक विचार करा, प्रबोधाचं चिंतन. ज्याला प्रबोध मिळाला नसेल त्यांनी पहिलं काम अगोदर करा, ते अंगावरचं काम आहे ते लवकर करा. आणि प्रबोध दिल्यानंतर त्याची सुद्धा क्रिया आहे, त्याची सुद्धा रीत आहे, ती सुद्धा संतांच्याकडनं. हे कीर्तन बिर्तन जाऊ द्या, हा हा ठोक्या पाऊस आहे. कीर्तन म्हणजे काय? तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे तो ठोक्या पाऊस म्हणतात, तुमच्याकडे धोड्या पाऊस म्हणतात. हा हा तो हे वाहून जातं, मोठा पाऊस वाहून जातो, पण पाऊस कसा पाहिजे?
वीस पाऊस पाहिजे.
म्हणजे बीज पाऊस पाहिजे, गाठी भेटीचा, बै बैठकीतला विषय पाहिजे, बैठकीतला. असो, या ठिकाणी सर्वांचे आभार मानतो. माझ्या सद्गुरूच्या कृपेने जे मला कळलेलं आहे ते तुम्हाला सांगितलेले आहे. माझे प्रकृतीचे गुण दोष तुमचे जसे तसेच माझे आहेत, परंतु साधू संतांचे जे विचार आहेत त्याच्याशी तुमचा संबंध आहे. माझा मी कोणत्या जातीचा आहे? जात न पुसू साधू के पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार की पडा रहे दो म्यान. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानेश्वर माऊली.
विठ्ठल जय जय.
जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
आ बोलिले पुढे देवा पुढे उत्तरे,
कराल क्षमा अपराध महाराज.
नाही विचारिला देवा.